दिवाळीच्या साफसफाई कामावर ठेवलेल्या महिलेनं केले दागिने लंपास, सात तोळे दागिन्यांसह महिला आरोपी अटकेत, नाशिक रोड पोलिसांची कारवाई. दिवाळीच्या साफसफाईच्या निमित्तानं महिलेनं केलेली सोन्याची सात तोळे चोरी उघडकीस आणली आहे. तीस नोव्हेंबरला दुपारी एक वाजताच्या सुमारास Paryaprabha apartment, jail road, Nashik road येथील फिर्यादीच्या राहत्या घराचे दिवाळी निमित्तानं फिर्यादी यांना साफसफाई करण्यासाठी श्रुती किरण खोडे हिला बोलावून साफसफाई केली. त्यानंतर लक्ष्मीपूजनाकरता घरातील दागिने लक्ष्मीपूजनानंतर सर्व दागिने कपाटात ठेवले होते. सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान फिर्यादीनं कपाटात ठेवलेले दागिने हे त्या ठिकाणी आहे की नाही हे खात्री करण्याकरता बघितल्यावर दागिने त्या ठिकाणी दिसले नाही. तेव्हा घरात आजूबाजूला सर्व ठिकाणी शोध घेतला, परंतु दागिने मिळून आले नाही. त्यांची खात्री झाली की दागिन्यांची चोरी झाली आहे, म्हणून त्यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक सावंत, पोलीस निरीक्षक जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी तसेच गुन्हे शोध पथकातील विजय टेमगर दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान विजय मगर आणि नाना पांजरे यांना संशयित महिला प्रज्ञा किरण घोडे हिनं केला आहे. संशयित महिला प्रज्ञा किरण घोडे हिच्याकडे बहिरट मारबडे यांच्या उपस्थितीत तपास केला असता घोडे हिनं प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली, परंतु सखोल तपासात संशयितानं गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली आहे. तपासादरम्यान प्रज्ञा किरण घोडे हिच्या ताब्यातून पस्तीस ग्रॅम आठशे ऐंशी मिलीग्रॅम समाधी, दोन सोन्याच्या पोती आदी एकूण दोन लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विजय मगर हे करत आहेत.
दिवाळीच्या धामधुमीमध्ये राजराजेश्वरी परिसरामध्ये राहणारे फिर्यादी होते. तर त्या फिर्यादी या त्यांच्या घरामध्ये साफसफाईसाठी एक महिला त्यांनी बोलवली होती आणि त्या संधीचा फायदा घेऊन सदर महिलेने त्या ठिकाणी लक्ष्मीपूजनाचे जे दागिने ठेवले होते फिर्यादी यांचे, तर त्या चोरट्या महिलेने चोरून नेलेले होते. त्या संदर्भात तक्रार नाशिक रोड पोलीस स्टेशनला दाखल होती. त्याचा तपास हा पोलीस हवालदार टेमगर गुन्हे शोध पथक हे करत होते. तर सदर तपासादरम्यानमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर आणि नाना पानसरे या दोघांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती प्राप्त झाली की प्रज्ञा घोडे नावाची एक महिला आहे, तर सदर महिलेने ते दागिने चोरल्याची खात्रीशीर माहिती होती. त्या पद्धतीने सदर महिला इस महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने पोलीस स्टेशन या ठिकाणी आणून गुन्हे शोध पथकाचे सर्व अंमलदार अधिकारी यांच्या मदतीने तिच्याकडे व्यावसायिक कौशल्याचा आणि मानवी कौशल्याचा वापर करून विचारपूस करता सदरचा गुन्हा हा तिनेच केल्याची तिने कबुली दिली. त्याप्रमाणे तिच्याकडे विचारपूसीदरम्यान मध्ये टोटल सात तोळे सोन्याचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन सौ मनी मोनिका राऊत मॅडम तसेच अ, नाशिक रोड पोलीस अ, विभाग श्री डॉक्टर सचिन बारी सर व नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे.